श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, पितृपक्षात प्रदोष व्रत कधी आहे, हे व्रत केल्याने तुम्हाला कोणते विशेष फळ मिळेल, पूजा कशी करायची, योग्य पद्धत सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शंकर भगवान आणि पार्वती माता यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी उपवास केला जातो. प्रदोष व्रताला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे, कारण शास्त्रात प्रदोष व्रत या दिवसाला खूप महत्त्व आहे. तुम्ही जर या पवित्र दिवशी व्रत केले तर तुम्हाला अक्षय्य फळ मिळते. तसेच भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचे पूजन करण्यासाठी हा दिवस खास आहे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत करण्यात येत आहे. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्यात दोनदा येतो. पहिले कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला आणि दुसरे शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला. 2025मध्ये सप्टेंबरमध्ये येणारा प्रदोष व्रत म्हणजे शुक्र प्रदोष व्रत सप्टेंबर महिन्याचे दुसरे प्रदोष व्रत असेल. सप्टेंबर महिन्यातील दुसरा प्रदोष व्रत देखील विशेष आहे, कारण हा व्रत पितृपक्षात येतो. सप्टेंबरमध्ये दुसरा प्रदोष व्रत कधी येईल आणि पितृपक्षात त्याची पूजा पद्धत जाणून घेऊया. त्रयोदशी तिथी प्रारंभ 18 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. गुरुवारी रात्री 11:24 त्रयोदशी तिथी समाप्त होईल. 19 सप्टेंबरला शुक्रवारी रात्री 11:36 प्रदोष काळातील पूजेची वेळ सायंकाळी 6:21 ते 8:43 असेल. म्हणजे एकूण कालावधी 2 तास 27 मिनिटांचा असेल. पितृपक्षातील प्रदोष व्रत केल्याने भगवान शिव तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. पूर्वजांची शांती आणि मोक्षासाठी हा फलदायी उपाय आहे. शुक्र प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष व्रत केल्याने भगवान शंकर आणि पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. त्यासाठी हे व्रत शुक्रवारी केले जाते. जर पती पत्नी दोघेही या दिवशी एकत्र व्रत केले तर वैवाहिक जीवनामध्ये त्यांच्या आनंद येतो. त्याचवेळी अविवाहित लोकांनी हा व्रत केला तर चांगला जीवनसाथी मिळू शकतो. शुक्र प्रदोष व्रत उपासना पद्धत. त्रयोदशीच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून उपवास व्रत करा. देवघर स्वच्छ करा. देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करा. शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालावे. चंदनाचा लेप लावा आणि बेलपत्र, धतुरा, फुले अर्पण करा. भगवान शिव आणि देवी पार्वती यांना पांढरी मिठाई, फळे अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. प्रदोषाची कथा वाचा. शिव पार्वतीची आरती करा. पितृपक्षात पूर्वजांना स्वप्नात जेवताना पाहणे शुभ असतं की अशुभ, स्वप्नशास्त्र काय सांगतं, चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया. आता पितृपक्षाचा काळ सुरू आहे. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, पिंडदान, तर्पण त्यासाठी आपण करत असतो. पण या काळात पितृ किंवा पूर्वज तुमच्या स्वप्नामध्ये जेवण करताना, अन्न ग्रहण करताना स्वप्नात दिसले तर याचा काय संकेत होतो, काय अर्थ होतो, सविस्तर जाणून घेऊया. आता पितृपक्षाचा काळ सुरू आहे. पूर्वजांच्या आत्म्याला शांती, पिंडदान आणि तर्पण केल्यामुळे आपल्या घरातील पितृदोष हा कायमचा निघून जातो. आता पितृपक्ष हा काही दिवसाचा राहिलेला आहे. या काळात श्राद्ध तर्पण केल्याने देखील विशेष महत्त्व मिळते. तसेच हा महिना म्हणजे पितरांना अन्न अर्पण केले जातं. हा सुरू झालेला पितृपक्षाचा काळ 21 सप्टेंबर रोजी संपेल. पूर्वजांच्या संबंधित आपल्याला अनेक प्रकारची स्वप्न पडतात. हा काळ पूर्वजांना समर्पित आहे आणि अशा परिस्थितीत लोकांना पूर्वजांशी संबंधित अनेक प्रकारचे स्वप्न पडत राहतात. कधीकधी या काळात काहींना स्वप्नाद्वारे देखील आपल्या पितराचे दर्शन होते, पण त्यांचे अनेक अर्थ निघू शकतात. जसं की स्वप्नशास्त्रानुसार आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ हा वेगवेगळा असू शकतो किंवा काही संकेत त्यामागे असू शकतात, ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो. काही लोकांना स्वप्नात मृत व्यक्ती रडताना दिसते, तर काहींना पूर्वज हे आनंदी दिसतात, तर काहींना पूर्वज हे अन्न खाताना देखील दिसतात. पण स्वप्नात पूर्वजांना अन्न खाताना पाहण्याचा अर्थ काय असतो जाणून घेऊया. पूर्वज स्वप्नात अन्न खाताना दिसले किंवा जेवताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की पितृपक्षाच्या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांतीसाठी पिंडदान आणि तर्पण केले जाते. या दरम्यान अनेकांना काही स्वप्न पडणे अगदीच सामान्य आहे. जर पितृपक्षात पूर्वजांना स्वप्नात पाहिले किंवा स्वप्नात जेवताना दिसले तर याचा अर्थ स्वप्नशास्त्रानुसार स्पष्ट केला गेला आहे. स्वप्नात दिसणारी प्रत्येक गोष्ट काहीतरी दर्शवत असते. जर पितृपक्षात पूर्वज अन्न खाताना दिसले किंवा जेवताना दिसले तर तुमच्या घरामध्ये त्यांचा आशीर्वाद आहे. स्वप्नशास्त्रानुसार जर तुमच्या पूर्वजांना अन्न खाताना दिसले तर एक शुभ संकेत मानला जातो. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत आणि प्रसन्न आहेत. तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत. येणाऱ्या काळात तुम्हाला मोठे यश मिळू शकते. नोकरीमध्ये अडचणी येत असतील तर त्याही दूर होऊ शकतात. कामामध्ये आर्थिक लाभ मिळू शकतो. बिघडलेले कामं पूर्ण होऊ शकतात. पितृपक्षात जर तुम्हाला स्वप्नात पूर्वज अन्न खाताना दिसले तर शुभ लक्षण मानायचं आणि आपल्या घरामध्ये सुख संपत्ती पैसा मिळू शकतो आणि सर्व बिघडलेले कामही पूर्ण होऊ शकतात. त्यांचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहतात याचा अर्थ असा होतो. त्याचसोबत आशीर्वाद कायम राहून आपल्या यशाचे दरवाजे उघडणार आहेत. बदल किंवा इच्छा. स्वप्नात पूर्वजांना जेवताना पाहणे हे देखील एक संकेत आहे की त्यांनी राहिलेल्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशी त्यांची इच्छा असते. परिस्थितीत पितृपक्षात श्राद्ध तर्पण करावे. पूर्वजांच्या आनंदाचे प्रतीक. जर पितृपक्षात तुम्हाला स्वप्नात तुमच्या पूर्वजांचा आनंद अन्न खाताना दिसले तर याचा अर्थ तुमच्यावर ते खुश आहेत. तुमच्या पूर्वजांना अन्न खाताना पाहून त्यांच्या आत्म्याला शांतीसाठी श्राद्ध आणि तर्पण करावे असा सल्ला दिला जातो, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमी राहील. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. आणि आपले जर पित्र पूर्ण झाले नसतील तर पितृपक्षामध्ये थोडेच दिवस बाकी आहेत तर पित्र नक्की घाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.